त्याचं थंड हो थंड चलो नाही इथला गरम आहे गावठी आहे. पण दहा नोट मधला मोठी नोट काढ मला थोडं हिंमती करता काका खरंच बैल लिहिला ना खरंच मला हिंमती काका बैल लिहिला बुवा.
शंभर.
राजू भाऊ पोरगा आहे आपला.
तुला म्हण मी काल म्हणू.
अरे तू माहिती काय म्हणत तू रे? का रे?
बोल नेमन सांगतो.
बरं बघ पस्तीस ते पंचवीस सांगा.
पस्तीस वीस ये होती.
बरं बोल काका हो का एकवीस हजार.
तू बोल. देख ना बोल.
दर्जा अकरा हजार रुपये आणि कर मग.
कर आधी कर ना आधी कितले पाहिजे
खुल्ला कितला मागा लागते तुमना हमने पंचावन्न खुल्ला मागा ना तू काय काय मिरी आहे खाई जायचो का तू काय
हा मागे ना.
नाही खावाना विषय नाही, कारण
यायची
तोच ना आधी काय कितला अपेक्षा आधी तुम्ही
तुले
एकवीस सांग यार काका पुया कर सांगतो.
नाही आमनं सांगायचे ना तू बोन सांगते तर बोन दे आई विन तर
आई नोट बी कर लिया जाओ चार दिन पैसा दार जाओ.
नाही काय बोला तू पैसा ना विषय नाही तुले.
राजू तू म्हणशी वीस अठरा आणि पंधरा बी होती त्या.
वो भाऊ का किल्लार में वो बैल भी देखा क्वालिटी भी है ना, क्वालिटी भी है ना.
हा नाही.
पहिले बी देखले जो मी काय म्हणा पहिले चालतो आज पहिले.
हो आता आता पहिले शोधा.
काही येत नाही मी तू मी काय बोलू पहिले शब्द काय बोल काका तू जी काय यायची चालली बस तू जी काय यायची मी हार गेल बस एवढा पाहिजे तुझी काही बोल तुला पाहिजे मग
नाही तू ऐकले एक म्हणलं तुला घंटाभर नाही ठिकाणा विषय नाही.
बोला काही जोड काटा.
बोला हो. आई आता पोटे खाली पोरे पैदा का हो चाल द्या.
दर्जा द्या बारा हजार रुपये आणि बोलवाय नाही घ्या तुम्ही आधी मग जा.
नाही नाही
अठरा हजार दे चिकन लिहाव
आता दे ऐक ना तू
दे ना आई दे आठ आई आठ राळा जागा आहे बरं तुझ्या ठिकाणी राळा जागा नाही एवढं बात मध्ये
दे ना देवाले ऐकिले नाही
नोडा
तुला जाकेल कोंबडे म्हणा उघडा आहेत
देवाले ऐकिले तू जरी असा बी आहे तर
या पहिले बदला
ऐकिले तुला जाकेले म्हणा उघडा आहेत ठिकाणी
देखिले पहिले
आणि नोट टाकला तुम्ही
फक्त तू या डबल धाव धावा होणार तुझी इज्जत आहे पैशाची किंमत नाही.
तू असं कर.
देणार मग तुम्ही पैशाची किंमत नाही
तू नोट टाकला
तुझी इज्जत आहे पैशाची किंमत नाही.
मग देणार दे जाऊ दे ना मग काल लांब नाही राहणार बैल.
देवाले ने लेवाले व्यवहारले महत्व नाही.
अठरा हजार दे चला
नाही अठरा नाही पंधरा नाही हा तुम्ही नोट द्या हो.
नाही नोट देल ना.
जा मी बारा सांगितले
बारा मग ठोक आणि फायनल कर.
नाही नाही बारा देवा नाही.
उठो गेले मग किती अठरा
अकरा मग टोक ना बोर आधी काय
तुलाच कर ना
हा जे आता दे तुला मानजे दे दे दहा ना वरे नाही चांगला तुम्ही.
जा ठोक होय होय
जा ले जा कर गाडी कर चल ये जा
चांगला गावठी बैल फक्त गावठी बनतील पहिले.
जा हा कर कर गाडी करा तू त्या का येते ना काय गेले
काढ दे ना बाया नाही गाडीने वाईट नाही जाऊ तुम्ही.
शेतकरी बांधवांनो या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. बैल बदला अकरा हजार रुपये देणारे शेतकरी. जोडी पण चांगली होती. राजू शेठ यांची जोडी होती मित्रांनो. बैल बदला अकरा हजार रुपये त्यांनी संपूर्ण कामाची गॅरंटी वगैरे दिलेली. जोडी पण चांगली, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये व्यवहार झालेला आहे. जोडी पण चांगली होती या ठिकाणी.
बरं गेले.
दादा कुठले आपण?
शेवगे.
शेवग्याचे शेतकरी का आपण?
हा.
काय कामानिमित्त आले होते बाजारात?
काय बैल पाहण्यासाठी.
बैल पाहण्यासाठी. काय बघितले का मग?
मग बघितलं ना.
काय आवडली जोडी वगैरे?
मग मग तिकडे पाहिली ना ठेलारी.
कोणती? बरोबर. कसं आहे सध्या बाजार वगैरे पारोड्याचा?
बाजार थोडा चांगला आहे.
बाजार चांगला आहे. आपला बजेट कसा होता जोडीचा घ्यायचा?
काय पन्नास साठ हजार रुपये
पन्नास साठ हजारपर्यंत. आणि जोडी कोणती घ्यायची होती तुम्हाला?
ठेलारी.
टेलरी घ्यायची होती आपल्याला. मित्रांनो या ठिकाणी जोडीचा व्यवहार झालेला आहे. या दादा या, उभं राहा इथं, या इकडे या.
या ठिकाणी जोडीचा व्यवहार झालेला आहे. बैल बदला म्हणून अकरा हजार रुपये यांनी दिलेला आहे. व्यवहार पण चांगला केलेला आहे आणि जोडी शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. जोडी चांगली होती.
लय ना ना.
इकडे ला, इकडे इकडे उभे राहत आता. जोडीचा व्यवहार झालेला आहे शेतकरी बांधवांना. रे थांबा इकडे राजू भाऊ, आडे उभा राहा इकडं. राजू शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसा केला व्यवहार आपण?
हे बदला नाही झाला.
बैल बदला वरती अकरा हजार रुपये घेणार तुम्ही का?
अकरा हजार.
नाव काय आपलं?
सागर भोई.
पूर्ण नाव सांगा.
सागर माधवराव भोई.
सागर माधवराव भोई. राहणार कुठले आपण?
बाजारपूर.
बादरपूरचीच आपण. बैल बदला अकरा हजार रुपये देणार आहेत आपण. यांना गॅरंटी काय दिली मग?
सर्व कामाचे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे आपण मालक असणार आहेत. आपली जोडी कोणती होती?
घरी आहे त्यांच्या जोडी.
घरी जोडी घ्यायची वाली.
काय घरी आहे.
बरोबर. कसं वाटला यांचा व्यवहार आपल्याला?
चांगला आहे.
व्यवहार चांगला आहे यांचा. बरोबर. मित्रांनो, व्यवहार चांगला आलेला आहे. यांनी गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली आहेत.
वय बाबलो, वय बली गाड्या वय.
शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली बादरपूरचे आहेत. दादा, आपलं नाव काय?
माधवराव गजमल भोई.
कुठले राहणार?
आम्ही घेतली.
तुम्ही घेतलेली बादरपूरचे त्यांचे वडील आहेत तुम्ही? बरोबर.